बीड जिल्ह्यातील आष्टी तालुक्यात सावरगाव या ठिकाणी रंगपंचमीला महाराष्ट्रातून आलेल्या लाखो नाथ भक्तांनी मानाचे निशाण घेऊन वाजत गाजत श्री क्षेत्र चैतन्य मच्छिंद्रनाथांचे संजीवनी समाधीचं दर्शन घेतलंय.
योग साधना हो, योग साधना भूल गए जब, दलदल में ही डूब गए जब। योग साधना भूल गए जब, दलदल में ही डूब गए जब। चला गुरु की बनकर छाया, जाग मच्छिंदर मच्छिंदर गोरख आया। जाग मच्छिंदर मच्छिंदर गोरख आया। योग साधना भूल गए जब, दलदल में ही डूब गए जब।
आष्टी तालुक्यातील सावरगाव येथील मायंबा गडावर रंगपंचमीला महाराष्ट्रासह इतर राज्यातून मानाचे निशाण घेऊन आलेल्या लाखो नाथ भक्तांनी डफ, ढोल, ताशा वाजत गाजत बडेबाबांचा जयघोष करत श्री चैतन्य मच्छिंद्रनाथांच्या संजीवनी समाधीचं दर्शन घेतलं.
योग साधना भूल गए जब, दलदल में ही डूब गए जब। अरे चला गुरु की बनकर छाया, जाग मच्छिंदर मच्छिंदर गोरख आया।
यावेळी भाविकांनी पाथर्डी तालुक्यातील मढी येथील श्री चैतन्य कानिफनाथांच्या संजीवनी समाधीचं दर्शन घेऊन घाटशिरस येथील श्री क्षेत्र वृद्धेश्वराचं देखील दर्शन घेतलं.
जाग मच्छिंदर मच्छिंदर गोरख आया।
तर फाल्गुन अमावस्येला वर्षातून एकदाच मच्छिंद्रनाथांची संजीवनी समाधी उघडली जाते.
जाग मच्छिंदर गोरख आया।
त्यावेळी समाधीला गंगेच्या पवित्र पाण्यानं स्नान घालून महाराष्ट्रासह इतर राज्यातून लाखो नाथ भक्तांनी आणलेला सुगंधित मसाला समाधीला लावतात. तर गुढीपाडव्याच्या दिवशी सूर्योदयापूर्वी समाधी झाकली जाते, अशी माहिती श्री क्षेत्र मच्छिंद्रनाथ देवस्थानचे अध्यक्ष दादासाहेब चितळे यांनी दिली. तर भाविक भक्तांसाठी देवस्थानच्या वतीनं यात्रा उत्सवानिमित्तानं सोयी सुविधा उपलब्ध केल्यात, अशी प्रतिक्रिया श्री क्षेत्र मच्छिंद्रनाथ देवस्थानचे सचिव बाबासाहेब म्हस्के यांनी दिली.
आज रंगपंचमीनिमित्त महाराष्ट्र व महाराष्ट्र राज्याच्या बाहेरून परराज्यातील भाविक या ठिकाणी श्री क्षेत्र मच्छिंद्रनाथ देवस्थान, सावरगाव, तालुका आष्टी, जिल्हा बीड या ठिकाणी रंगपंचमीनिमित्त लाखो भाविक या ठिकाणी येत असतात आणि आता सध्या दर्शनबारी व्यवस्थित चालू आहे. या ठिकाणी पार्किंगची व्यवस्था व्यवस्थित केलेली आहे. देवस्थानच्या वतीनं पाण्याची, पिण्याच्या पाण्याची आणि आंघोळीची व्यवस्था योग्य प्रकारे केलेली आहे. तसेच व्यावसायिकांना जागा, व्यावसायिकांचं नियोजन, पार्किंगचं नियोजन देवस्थानच्या वतीनं चोख केलेलं आहे आणि कितीही लाखो भाविक आले तरी या ठिकाणी व्यवस्थित नियोजन केले जात आहे. तसेच पुढील यात्रा जी आहे आमच्या मच्छिंद्रनाथ समाधी उत्सव, हा मच्छिंद्रनाथ समाधी उत्सव 5 तारखेला आहे. 5 एप्रिल या दिवशी आयोजन केलेलं आहे. सालाबादप्रमाणे या दिवशी असतो आणि या दिवशी महाराष्ट्र व महाराष्ट्र राज्याच्या बाहेरून भाविक या ठिकाणी येत असतात. त्यासाठी नियोजन, दर्शन रांगेचं, पाण्याची व्यवस्था, पिण्याचं आणि ही यात्रा प्रत्येकाला समाधीला दर्शन होत असल्यामुळं रात्रीची व्यवस्था, लाईट व्यवस्था, पार्किंग व्यवस्था आणि नियोजन, अन्नदान या ठिकाणी भरपूर होत असतं. आणि या ठिकाणी मोठ्या प्रमाणात बांधकाम चालू आहे. हे बांधकाम दर्शनबारीचं चालू आहे, तरी हे बांधकाम भाविकांच्या निधीतूनच चालू आहे. प्रत्येकाने या ठिकाणी पै आणि पै दिलेल्या पैशातून चालू आहे. तरी पुढील वर्षापर्यंत पूर्ण करण्याचा आमचा देवस्थानच्या समितीचा मानस आहे. तरी प्रत्येक भाविकांनी तन मन धनाने या ठिकाणी मदत करून पुढच्या वर्षी दर्शन रांग व्यवस्थित होईल याचं नियोजन केलेलं आहे.
या रंगपंचमीला यात्रेचे नियोजन देवस्थान समितीचे अध्यक्ष दादासाहेब चितळे, सचिव बाबासाहेब म्हस्के, सदस्य अनिल म्हस्के, राजेंद्र म्हस्के, चंद्रकांत लोखंडे, बाबासाहेब म्हस्के, ताठे पाटील, प्रल्हाद म्हस्के, नवनाथ म्हस्के यांनी केलं असून भाविकांना सुरळीतपणे दर्शन घेता यावं यासाठी देवस्थान समितीच्या स्वयंसेवकांसह अंभोरा पोलीस स्टेशनच्या पोलीस कर्मचाऱ्यांनी चोख बंदोबस्त तैनात केला होता. प्रतिनिधी Bhivsen Temkar, NTV news Marathi, Ashti, Beed.